मित्र हो, आज आपण विराट 5555 विराटच्या गोट्यावरती आलेलो आहे. आपण बऱ्याच दिवसानंतर आपण विराटच्या गोट्यावरती आलोय. बऱ्याच वेळा काय होतं की विराट कधी गुलालात येतो नाही येतो, पण आपला आणि त्यांचा एक भेट नाही झाली कधी, त्यामुळे आपण नाही घेतली मुलाखत. तर आज लकीली मी आलो होतो मोरगावला, त्यामुळे ह्यांना भेट द्यायसाठी आलो आपण. नमस्ते साहेब.
नमस्ते.
काल आता बघितलं मी कटफळ केसरीच्या मैदानात विराटने जोरातच कमाल केली.
हो.
तर कालचं कसं काय नियोजन झालं?
कालचं फोन केला शिर्डीवाल्यांना, ते म्हणले येतो.
बर.
आले ते, मग पळलो त्यांच्यावर.
होय ना?
हो, शिर्डीचा ससा होता जोडीला.
गटाला चांगली गाडी म्हणजे गाडी पळाली.
हो.
सेमीला बी चांगली पळाली.
हो.
क्वार्टरसाठी तुम्ही हे पात्र झाला.
हो.
पण काय प्लस मायनस होत राहतंय.
हो.
बर. तर कसं काय आता विराटचं
ट्रूकॉलरने ओळखला.
बऱ्याच मैदानात कधी नियोजन बरोबर होतंय, कधी चुकतंय, त्याला काय कारणीभूत काय होतंय?
कारण की पायरे तसे होई नाहीत ना. पायरे होय नाहीत चांगले.
का आता विराटचं बऱ्यापैकी नाव आहे तरी पायऱ्याला कसं काय अडचण येते?
नाही, आता ते पायऱ्या मोठ्या पायऱ्यावाल्यांना फोन केला तर सगळी वायदी मागतात. त्यामुळे प्रॉब्लेम येतोय ना. आपली परिस्थिती नाही वायदी देण्यासारखी.
होय.
हां.
आणि असं प्रेमा खातर एकमेकाच्या येत नाही का कोण?
नाही ना, ते मोठी तर येत नाही, तर अशी छोटीच मग गावते, ते प्रेमाखातीर येते ते.
म्हणजे जो ह्याला जोड लागणार आहे असा जोड मिळत नाही.
हो.
बरोबर. मग आता विराट ह्याच्या अगोदर कुठं राहिला होता अजून कोणाला?
आता ह्या वर्षी तर नाही, गेल्या वर्षी राहिलेला तडावळ्याच्या मैदानात.
बर. आता दाती कसा झालाय?
सायदा ती.
आता साय दाती झालाय.
हो.
बरोबर. अजून आता कोण सांगाल काय विराट विषयी किंवा काय नियोजनाच्या विषयी? कोण बोलतोय?
बोला.
माईकवाला.
बोला की.
काय सांगाल दादा?
हो, थोडंसं आता काय झालंय, पायऱ्यांचा विषय होतोय.
हम्म.
नियोजन चाललंय आता, चांगल्या पायऱ्यात एक दोनदा पळाला ना मग लोक मनानेच पाठीमागे लागणार आहे, कारण बैलाला गती भरपूर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त आमचं आम्ही बी थोडंसं कमी पडत असेल पायऱ्या बिऱ्याला, त्याच्यामुळं एवढं तेवढं इकडं तिकडं होतंय. पण चाललंय नियोजन चांगल्या बैलात ते एकदा दोनदा पळवायचा.
नाही, आता काल बी चांगला पायरा झाला होता. बरं, मला सांगा विकास शेठ, आता काल मैदानातून तुम्ही आता आला, मग कालच्यापासून आता नक्की तुम्हाला बऱ्याच जणांचा फोन आला असताना काल गाडी चांगली पळाली.
हां. हो, आले. हो, आले की.
हा.
1 वाजेपर्यंत, रात्री 1 वाजेपर्यंत फोन येत होता.
बर.
हां, जवळजवळ आत्तापर्यंत रे ना 30-35 फोन झाले.
हम्म.
बर बर बर.
हो.
मग आता पायऱ्यासाठी काय अभिनंदन काय असं?
नाही पायऱ्या करता, पण आता आपल्या गावातलं मैदान आहे 24 तारखेला, तिथं म्हणजे चांगला नीटनेटका पायरा बघून म्हणलं गाडी हाणावी.
बर. हम्म. हा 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 हा.
हां, त्याकरता म्हणलं थांबा सांगतो म्हणले त्यांना, नाहीतर पुढच्या मैदानात हाणू.
हम्म. हा हा.
हां, नाही म्हणलं नाही कुणाला, आपण नाही म्हणतच नाही.
ज्या आपल्याला पाहिजे तो बैल पळा.
हा,
हा हा.
पळायचं सगळ्यांबरोबर पळायचं, पण आता त्याच्या तुडीत तुड बैल गावला ना, इथल्या आपल्या गावातलं मैदान आहे, त्यामुळे चांगला पायरा करूनच तिथं गाडी हाणायची.
हम्म. बर. विराट कुठल्या कुठल्या खांदी पळतो?
उजवी.
उजवी.
हा.
आणि कधी आधी डावीने बी मारत होता ना तुम्ही?
हो, आधी पळत होता, लंपी झाल्यानंतर नाही एक खांदी पळायला लागला तो.
बर.
हो.
आणि पब्लिकला कसं काय?
पब्लिकला उजवीने पब्लिकला पळतो.
बर.
हो.
आणि ह्याला म्हणजे दोन्ही खांदी बैल लागतो का एक खांदी फिक्स असला डावी तरी चालतो?
हा, डावी असलं तरी चालतोय एखादी पब्लिक, म्हणजे कुठनी लागली गाडी तरी ह्याच्यावर लागली त्याच्यावर लागली, तुडीस तोड बैल असला ना मग नाही टेन्शन काय.
हम्म. हम्म. बरं, आता तुमच्या नजरेतून आता तुम्ही प्रत्येक मैदानात जाता, गाडी पळते, कोण कधी तुमची गाडी मार खाते, कधी दुसऱ्याची मार खाते तुमच्या बरोबर, तर पण अशी जोड कुठल्या बैलाबरोबर जमू शकते असं वाटतंय तुम्हाला सांगा?
हम्म. हा, आता जोड आता काय बैलाला बैल पुरला की जोड जमलीच म्हणायचं.
हा,
हम्म.
बैल पुरला तर. पण नाही तुमच्या नजरेत ना, बोला दादा.
<laughs> काय आहे आता
काय कुठलाही टॉपचे बैलातला कुठला बैल चालतो याला, काय बैल हा पळाय कमीच नाही, त्याच्यामुळे काही विषयच नाही. कुठला बैल येऊन द्या, फक्त ह्याच्याबरोबर पळला पाहिजे,
हम्म. हम्म.
मग आम्हाला कुठला बैल चालतो.
बैलाला बैल पुरला पाहिजे.
हा, पुरला पाहिजे. बैलाला बैल पुरला की बैल एकटा म्हणलं तरी गाडी लावतोय.
होय ना? हा बाया काय सांगत होता?
की आमची इच्छा अशी आहे की आम्हाला टॉपच्या बैलात पाहणारा बैल लारा असेल, असे बरेच बैल आहेत, कबाली असेल, असा एकदा त्यांनी पायरा देऊन बघावं की आमचा बैल कसा पळतो.
हम्म. हम्म.
आमचा बैल मनापासून पाहणारा बैल आहे, आम्ही बैलासाठी जडतो, आम्ही बी कुठेतरी कमी पडत असेल, पण बैलाबरोबर एकदा पळून बघितल्यानंतर त्यांनाही कळेल की बैल कशामुळं अंधारात राहिला.
हा,
बैल फार पळतो. आत्तापर्यंत बैलाने गाडी न बांधता एकदा सुद्धा बैल पळालेला नाही.
गाडीच बांधावं लागते.
आदतपणापासून गाडी बांधून पळणारा बैल आहे
हा.
कालच्या मैदान
आणि बैल चांगल्या गाड्यांना टार्गेट करतो.
हम्म.
काल
कालच्या
फक्त पायऱ्यामुळे बैलाला अडचण येते बरीचशी.
काल
काल पाहणारा बैल तो बी चांगला पाहणारा बैल होता, कडनी गाडी टाचकी लागली, त्यामुळं गाडीने दाखवून दिलं की गाडी आपली किती पळती.
हं. हम्म. हा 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 हा.
त्यांना सुद्धा आमची इच्छा आहे की आम्हाला एखाद्या वेळेस तुम्ही बैल द्यावा.
अजून असा कुठला योग्य वाटतो बैल तुम्हाला?
सुंदर असेल करंजेपूलचा सुंदर, असे बरेच बैल, चित्र असेल, असे बैलांची आमची इच्छा आहे की आम्हाला एकदा तरी टॉपच्या बैलाबरोबर पळायचे.
कर्जमुळचा सुंदर. हा. हा. हम्म.
ते आमच्या परिस्थिती नसल्यामुळे आमचे पैशा अभावी, वायद्या अभावी आम्ही कुठेतरी कमजोरपणा येतोय आमच्यात.
शिवा
हा.
तर तसं न होता आता आमच्या येणाऱ्या 24 तारखेला गावचं मैदान असल्यामुळं आम्ही पायरा हा टॉपचाच पायरा करणार आहे.
मुलगीचा
हम्म.
किती जरी अडचणी आम्हाला आल्या तरी पण आमची गाडी गावच्या मैदानात राहावी अशी आमची इच्छा आहे.
हम्म.
आणि बैल आमचं ते स्वप्न साकार करेल असे आमची बैलाकडून सुद्धा इच्छा आहे. आणि बैल तुम्ही तर काल बघितलंच असेल कटफळ केसरीला, बैल हा पळायला
हा हा.
गाडी बांधून.
गाडी बांधूनच बैल पळतोय. आणि वाईट थोडंसं बऱ्याच अडचणी असतात त्याच्या मागं.
आता कसं आहे, मी तुमच्याकडे येण्याचाच उद्देश काय की बैल चांगला पळतोय.
हो
आता काल सुद्धा तुमचा गुलालात बैल होता, बरोबर आहे, पण तरी सुद्धा अंधारात बैल आहे आणि मग येण्याचाच उद्देश तो होता माझा.
हो हो. कसा विषय होतो, काही दिवसानंतर आम्ही सुद्धा तुम्ही मॅटर बघितला असेल, घरचा साथ सुद्धा पळेल गावात ते म्हणजे बरेच दिवस काही दिवसांनी देव एक दिवस देतोच.
हम्म. हम्म.
शेवट देवाने घडवलेली वस्तू आमच्याकडं गरिबाकडे घडलेली वस्तू आहे.
हम्म.
आम्हाला बी एक दिवस जर आम्हाला जसं नाही बैल भेटला मग आम्ही बी चांगल्या चांगल्या गाड्या मारलेल्या आहेत, पण आम्हाला बोलून दाखवायचं नाही.
हम्म.
त्यांनी सुद्धा बघितलेलं आहे की बैल किती पळतोय, पण पैशा अभावी वायद्या अभावी आम्ही अंधारात राहिलेलो आहे.
बर. हम्म.
पण एक ना एक दिवस बैल आम्हाला ते करून देईल, दाखवल ईश्वर आहे.
निश्चित निश्चित निश्चित.
हो, दिवस हा प्रत्येकाचा आहे, फक्त संयम बाळगला पाहिजे.
दिवस हा प्रत्येकाचा आहे. हा.
होराळून जायचं नाही. एखादं मैदान मारलं, टॉपची गाडी मारली, त्याचा बी इतिहास बघायचा असतो मागचा, त्यांनी किती गाजवलेली.
हम्म.
आपण एका इतिहासाने आपण बी होराळून जायचं नसतं.
बर बर. काय सांगताल अजून विकास शेठ? बाबा आता जसं हे भैया बोलले बाबा आम्हाला हे बैल पाहिजे, तो बैल पाहिजे, तर त्यानुसार अजून तुमच्या नजरेतून बैल किंवा जोडी कुठली चांगली जमेल किंवा आता अजून काय तुमचं नियोजन काय चुकतंय त्यामुळं बाबा सारखा सतत गुलालात नाही, तुम्ही चर्चेत नाही.
आणि बऱ्याच लोकांना वाटत असेल की 1 नंबर 2 नंबर पाहणाऱ्यांना की बाबा त्यांना फोन केल्यानंतर ते बैल देत नाहीत.
हम्म.
बैलाच बैल तसा तुमचा असेल तर त्यावेळेस आम्ही बैल 100% तुम्हाला देऊ.
हा.
की बऱ्याच लोकांना वाटतं की ते त्यांना फोन केल्यानंतर ते आकारतात, ते पैसे मागतात, वायदे मागतात.
हम्म.
जसं बाहेर चाललेली आमची परिस्थिती शून्य, आम्ही लोक कष्ट करून आम्ही हे करणारे माणसं आहे.
हम्म.
त्यांनी बी नाराज होऊ नये, एक दिवस तुम्हाला बी बैल देऊ.
हम्म.
तुमचं जसं चाललंय तसंच आमचं आत्ता कंडिशन आहे.
हा हा.
की लोकांना बऱ्याच वाटतं की आपण त्यांना फोन केला मागच्या वेळेस.
काय वाटतंय की म्हणजे तुमच्या नजरेतून जोड जमत नाही त्यामुळं कोणाला होय म्हणता येत नाही.
हो हो, लोकांना असं वाटतं की आपण त्यांना फोन करतोय ते नाही म्हणतात.
हा. हम्म.
नाही म्हणण्याचं बी कारण असतं, हे क्षेत्रच असं आहे की जायचं म्हणलं तर 5-10 हजार रुपये खिशात लागतात.
हा हा.
पाच आता हे एवढं मित्रपरिवार दिसतोय यांना, सगळी पोरं जातात त्याच्यासाठी, त्यांचं बी बघावं लागतंय ना.
हा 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 हा. बर बर बर.
असा काय विषय नाही यायचं म्हणजे बरं समजा तुम्हाला बैल द्यायचा, तुम्हाला समजा वायदी मागितली, वायदी प्रत्येक सगळंच घेतो, कोण घेत नाही असं नाही वायदी. पण त्याच्या मागं बी आम्ही असे काय आहे की आमचं घर त्याच्यावर चालतंय असं नाही, त्याच्या मागचा मित्र परिवार बघावा लागतो.
हा बाया काय बोलत होता आता?
कसं आहे, आपला बैल पळतो, परंतु आपल्याला मोठं मोठं पैरं होत नाहीत.
हा. का होत नाही?
ते आपण तिथपर्यंत संपर्क आपला पोचत नाही तिथपर्यंत.
संपर्क पोचत नाही.
हा, टॉपमधली कॉकटेल झालं, बारामतीचा पक्ष झालं, करंजेपूलचा सुंदर, असे टॉपमधली बरीच बैल आहेत, त्यांच्यापर्यंत आपला संपर्क पोचत नाही.
हा हा
त्यामुळं आपला म्हणजे त्यांच्यापर्यंत इच्छा आहे आमची, त्यांच्याबरोबर हे बैल पळला पाहिजे.
हा पळला पाहिजे.
हा.
हा, निश्चित कसं होतं आपलं तिथपर्यंत थोडासा कॉल झाला पाहिजे किंवा कोणा माध्यमातून कॉल झाला पाहिजे. बरं, आता मला विकास सेठ सांगा, आता आत्ता मी मुलाखत घेतोय, असे समजा आपण दोन वेळा मुलाखत घेतली, इतरांनी बी मुलाखत घेतली, मुलाखत घेतल्यानंतर तुम्हाला असं कॉल येतात का पायऱ्यासाठी?
हो. हो, येतात की, येतात ना.
मग त्याचा फायदा होतोय का मुलाखतीतून?
हो. हो, फायदा होतोय ना.
आपला कसा बैल पळतो हे इतरांच्यापर्यंत जाते.
हो, जातोय ना.
हा
हो. आता पहिले तुम्ही आधी पहिल्यांदा जुटला एक नंबरला मुलाखत घेतली ना, तेव्हा महिना दीड महिना भरपूर फोन यायचे कंटिन्यू.
हा
तेव्हा म्हणजे तेव्हा तेव्हा चांगली झाली पायरी. आणि त्या मध्यंतरी काळात व्हायचं त्याला लागलं होतं पायाला, त्यामुळं वाईट तिथनं वाईट हे झालं.
हा हा
मग तो बरा झाल्यानंतर नाही आत्ता लागला पळायला परत.
हा, पण आता काल परत गुलाबात आला म्हणजे की आता परत सुरू होणार ते पाहिजे कॉलचं.
हो, सुरू होणार. हो.
हे असंच काय आहे, काल जसा गुलाल घेतला असा कायमस्वरूपी गुलालात तुम्ही राहायला पाहिजे, तुमची टीम गुलालात राहिली पाहिजे आणि तुमचा विराट चर्चेत राहायला पाहिजे, हेच त्याच्या पाठीमागे इच्छा आहे.
हा. हो. हो.
आणि हे अशाच आपण आमच्या तर शुभेच्छा तुमच्यासाठी असतीलच.
हो.
बरं, काय म्हणताय?
आता काल गटाला पण टॉपची गाडी होती आणि सेमीला टॉपची गाडी होती, दोन्ही वेळेस बैल चांगला पळालेला.
हां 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 हां
हम्म.
अच्छा, बर, हे असंच तुम्ही कंटिन्यू चर्चेत राहा, गुलालात राहा, हीच आमची एक सदिच्छा असेल.
हां. हं.
आणि मित्रांनो, बऱ्याच मी बैल मालकांना विनंती करतो की गरिबाचा बैल आहे, बैल पळतोय, फक्त त्यांच्यावरती विश्वास ठेवा, बैलावरती विश्वास ठेवा आणि आपल्या स्वतःच्या बैलावरती विश्वास ठेवा आणि तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधा.
हं.
विराट नक्कीच तुम्हाला गुलाल कंटिन्यू नेईल आणि नेणार ह्याची मी खात्री देतो. आणि आपण इथंच थांबूया.
हं. नमस्ते.